तर आज palak pulao कसं बनवायचं याची रेसिपी आपण डिटेल्समध्ये बघणार आहोत. तर इथे मी पालक घेतली आहे, साधारण अर्धा पाव म्हणजे 125 ग्रॅम वगैरे ही पालक आहे. आता ही पालक मी स्वच्छ धुवून घेतली 2 ते 3 पाण्याने आणि मस्तपैकी उकळून घ्यायची आहे. जशी प्रोसेस आपली पालक पुरी किंवा पालक पनीर वगैरे आपण बनवताना करतो सेम तशीच प्रोसेस याची करायची आहे. तर उकळत्या पाण्यामध्ये ही पालक आपल्याला शिजवून घ्यायची आहे अगदी 1-1.5 मिनटासाठी. आता ही पालक छान हिरवीगारच राहावी यासाठी यामध्ये मी थोडीशी साखर टाकून घेत आहे. तर साखर अगदी अर्धा चमचा टाकून घ्यायची. आता पालक शिजलेली आहे, खूप वेळपर्यंत उकळायची नाही, ती थोडी फक्त श्रिंक झाली पाहिजे यासाठी आपल्याला उकळून घ्यायची असते. त्याचा जो कच्चा फ्लेवर आहे तो पण निघून जातो. थंड पाण्यामध्ये मी ही पालक काढून घेतली आहे गरम पाण्यामधून. आता ही पालक थंड होण्यासाठी थोडीशी वाट बघायची, कारण मिक्सरच्या पॉटमध्ये अगदी गरम गरम आपण काढू शकत नाही. तर इथे मी पालकसोबतच हे साहित्यसुद्धा बारीक करून घेणार आहे किंवा वाटून घेणार आहे. तर इथे साधारण 10-12 मिरच्या घेतल्या मी, लसूण पाकळ्या घेतल्या 10-12, अद्रकचा तुकडा घेतला, एक कांदा घेतला मोठा, टोमॅटो घेतला. आता हे सगळं काही आपल्याला मिक्सरमधून पालकसोबतच बारीक करून घ्यायचं आहे. आता हा आहे खडे मसाले. खडे मसाले जे अवेलेबल असेल आपल्याकडे तेच घ्यायचे आणि काही व्हेजीस जे आपल्याला पुलावमध्ये टाकायचे आहे. तर वाटाणा फ्रोझन आहे तो घेतला मी आणि गाजर आणि बटाटा घेतला किंवा आलू. तुम्ही गोबी असेल तुमच्याकडे फुलकोबी तर ती पण घेऊ शकता. आता ही पालक मी मिक्सरच्या पॉटमध्ये टाकून घेत आहे. पॉट मी छोटं घेतलं आहे मिक्सरचं, त्यामुळे आधी पालक मिरच्या टाकून घेतल्या यामध्ये आणि लसूण पाकळ्या आणि अद्रकचे तुकडे जे आहे ते टाकून मी आधी बारीक करून घेते, कारण पॉटमध्ये सगळं साहित्य बसलं नसतं, त्यामुळे मी आधी पालक फिरवून घेतली एकदा आणि नंतर त्यामध्ये टोमॅटो कांदा हे टाकून घेतलं. आता सेम त्याला झाकण लावून याची पूर्ण प्युरी बनवून घ्यायची. आता पूर्ण पेस्ट ही तयार झाली की नंतर आपल्याला फोडणी बनवायची आहे. तर इथे तुम्ही बघू शकता खूप बारीकही नाही, अशी दरदरीत अशी याची पेस्ट बनवून घेतली आहे मी. भात बनवण्यासाठी साधारण 2 ते 3 चमचे मी तेल वापरलेलं आहे. इथे मी अर्धा चमचा यामध्ये मोहरी टाकून घेतली, जिरं टाकून घेतलं. जिरं म्हणजे खडे मसाल्यांमध्येच मी ॲड केलं होतं. खडे मसाले आवश्यक नाही आहे, पण तुम्हाला जर अवेलेबल असेल तुमच्याकडे आणि आवडत असेल तुम्हाला तर तुम्ही नक्की टाकू शकता. आता खडे मसाले आणि जिरं मोहरी जे आहे ते फ्राय करून झालं की त्यामध्ये लगेच जी पेस्ट बनवून घेतली आहे ती टाकून घ्यायची. आता मी टाकून घेतली आहे, पूर्ण पेस्ट यामध्ये टाकून घ्यायची आणि वेगवेगळा कांदा टोमॅटो वेगवेगळं टाकण्याची मग गरज पडत नाही आपल्याला, म्हणून एकसाथच मी ते बारीक करून यामध्ये टाकून घेतलं आणि अशाच पद्धतीचं बनवायचं असते हा palak pulao.
त्यानंतर इथे मी छान ही जी पेस्ट आहे ती शिजावी किंवा फ्राय व्हावी तेलामध्ये यासाठी मी आधी मीठ टाकून घेतलं यामध्ये. आणि मीठच आपल्याला यामध्ये टाकायचं आहे, बाकी कुठले मसाले यामध्ये टाकायचे नाही, फक्त मीठ आणि एक गरम मसाला. तर इथे मी मिरची पावडर टाकणार नव्हती म्हणून मी हिरव्या मिरच्या टाकल्या. आणि मिरची पावडर, हळद हे जर टाकलं तर भाताचा रंग पण चेंज होतो, त्यामुळे ते स्किप करायचं आणि मिरच्या टाकायच्या यामध्ये. आता जी पेस्ट आहे ती छान फ्राय झाली की ती यामध्ये जे व्हेजीस आहे बाकी आपण घेतले ते टाकून घ्यायचे. आता आपल्याला यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे हे सगळं साहित्य. आणि इथे जे मी 3 वाटी तांदूळ घेतले, हे तांदूळ मी स्वच्छ धुवून घेतले आधी तर. आणि वाटी कुठली घ्यायची तर कोणतीही एक वाटी फिक्स करायची आणि त्याच वाटीने पाणी आणि तांदूळ दोन्ही मोजून घ्यायचं. तर या वाटीने मी 3 वाटी तांदूळ घेतले आणि सोबतच हे स्वच्छ धुवून घेतले साफ करून. आणि हे तांदूळ आता आपल्याला या मिश्रणामध्ये टाकून घ्यायचे आहे. आणि हे तांदूळ टाकताना शक्यतोवर त्यामध्ये पाणी जाऊ द्यायचं नाही, पण गेले तरी काही हरकत नाही. आता हे मस्त मिक्स करून घेते मी आणि नंतर यामध्ये आपल्याला गरम मसाला टाकायचा आहे. गरम मसाला जर आधीच टाकला तर त्याचा फ्लेवर काही प्रमाणात कमी होतो म्हणून मी नंतर टाकलेला आहे. एव्हरेस्टचा शाही बिर्याणी मसाला आहे माझ्याकडे अवेलेबल, तो मी शक्यतोवर पुलावमध्ये वापरते आणि बिर्याणीमध्ये सुद्धा तो वापरला जाते आणि पुलावमध्ये सुद्धा तो टाकला जाते. खूप छान त्याचा फ्लेवर असतो, त्यामध्ये काही खडे मसालेसुद्धा असतात. आता मिक्स करून घेते मी हे छानपैकी आणि यामध्ये आपल्याला आता पाणी टाकायचं आहे. तर पाणी किती टाकायचं, ज्या वाटीने आपण तांदूळ मोजून घेतले त्याच वाटीने आपल्याला 6 वाटी पाणी घालायचं आहे यामध्ये. तर 3 वाटी तांदूळ घेतले म्हणून 6 वाटी पाणी टाकायचं आहे. एक वाटी तांदूळाला 2 वाटी पाणी अशा प्रमाणामध्ये पाणी मोजून घ्यायचं. जर तांदूळ टाकताना यामध्ये थोडं एक्स्ट्रा पाणी पडलं असेल तर थोडं पाणी कमी टाकायचं, म्हणून मी इथे साधारण 5 वाटी मी पाणी टाकून घेतलं आहे यामध्ये, कारण पाणी तांदूळ टाकताना सुद्धा यामध्ये टाकलं गेलं होतं. परत मिक्स करून घ्यायचं छानपैकी. यामध्ये तुम्ही लिंबू वगैरे टाकू शकता जर भात मोकळा होत नसेल तुमच्याकडे. काही तांदूळ असे असतात की खूप चिपकून चिपकून असा भात होते आणि जर मोकळा करायचा असेल भात छान तर त्यामध्ये एक लिंबू पिळून घ्यायचं. मस्तपैकी कुकरचं झाकण लावून घ्यायचं आणि छान 2 शिट्या काढून घ्यायच्या. 2 शिट्या काढून झाल्या की आणि कुकर थंड होऊ द्यायचा छान स्वतःहूनच, आपण त्याला थंड नाही करायचं शिट्टी उचलून. आणि मस्तपैकी हा भात रेडी होतो. चवीला इतका भन्नाट लागतो हा भात, तुम्ही नक्की बनवून बघा. काही छोटे मुलं पालक वगैरे खात नाही किंवा आपण पालक त्यांना कशी द्यावी खाण्यातून असा आपल्याला विचार पडतो. प्रत्येक वेळेस पालक पुऱ्या किंवा पराठे नाही बनवू शकत, तर असा भातसुद्धा आपण बनवून खाऊ शकतो गरमागरम. हिवाळ्यात तर आता गरमागरम असे पदार्थ खूप छान लागते.
तुम्ही नक्की बनवून बघा अशा पद्धतीचा palak pulao आणि नक्की सांगा कसा झाला ते. जितका दिसायला भारी दिसतो तितका चवीलासुद्धा भारी बनतो. तर पुढील व्हिडिओ बघायला विसरू नका. एक अशी छानशी रेसिपी घेऊन येईल. येणाऱ्या नवीन रेसिपीची माहिती तुम्हाला मिळत राहो यासाठी सबस्क्राईब करा आपले चॅनल vidarbh katta recipes आणि व्हिडिओला लाईक शेअर करायला अजिबात विसरू नका. आज सर्दी खोकला झाल्यामुळे थोडा आवाज चांगला नव्हता किंवा मला ऑडिओ रेकॉर्ड करताच येत नव्हता, कसं तरी केलं आहे, तर मॅनेज करा थोडंसं. सगळे साहित्य मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे, नक्की चेक करा. धन्यवाद.